आपण बायका खरंच मूर्ख असतो. आपली चुकी आपल्याला भोवती. आता त्याचं कारण सांगते. आपल्या नवरा बायकोत सारखं जर वाद होत असले आणि आपल्याला नवरा थोडंसं प्रेमानं बोलला तर आपण मग सगळं नवऱ्याला मनातल्या गोष्टी सांगायला चालू करतो. सगळ्या मनातल्या गोष्टी, आपल्या पोटात काही राहत नाही. एक सांगू का, पहिली म्हण होती, 100 लाडू किंवा 100 हे सपाटतील पण 2 कुरवड्या सपाटणार नाही, तडतड तडतड वाजत्यात. तसं बायकांचं असतं. लगेचच आपला नवरा काय आपल्याला गोडीत बोलला की आपण सगळं त्यांच्यापाशी सांगायला चालू करतो. आणि आपलं तर सांगतोच हो वैयक्तिक, पण आपण एवढं बराळत राहतो, आपण काय बराळवलं ह्याचं भान बी आपल्याला राहत नाही. का तर नवरा आपल्याला प्रेमानं बोलायला, आपण आपलं तर सांगतो पण आपल्या बहिणीचं, आईचं, सगळेचं भावाचं सांगायला चालू करतो. बहिणीच्या पर्सनल लाईफचं सुद्धा सांगतो. तुम्हाला माहिती आहे का माझ्या बहिणीचं ह्याच्यावर प्रेम होतं, त्यानं सोडून दिलं, मग पुन्हा बहिणीचं लग्न केलं. नको नको ते, किंवा माझा चुलताच बोलत नाही, आमच्यात असंच आहे तसंच आहे, सगळं माहेरच्या गप्पा गोष्टी आपण सांगतो. पण एक गोष्ट लक्षात घ्या, तुम्ही नवऱ्याशी किती बी प्रेमानं बोला, किती बी, पण तुम्हाला तुमचा नवरा त्याच्या आईवडिलाविषयी, भावा बहिणीविषयी किंवा त्याच्या लग्नाच्या आधीच्या पर्सनल लाईफविषयी जे तुम्हाला माहीत नाहीत हे कधीच सांगत नाही. माझ्याकडं लिहून घ्या, एखादा तरी नवरा दाखवा की त्यानं त्याच्या आईबापाचं ह्याचं त्याचं सांगितलं. कधीही सांगत नाही, कधीच. तुम्ही किती बी प्रेमानं बोला, पण आपल्या बायकांचं तसं नसतं. नवरा थोडा काय गोड बोलला की आपण सगळं सांगून टाकतो. आणि मग ह्याचे परिणाम काय होते तुम्हाला गंमत सांगते. आता नवरा बायको आहेत, भांड्याला भांडं लागतंच. आणि मग जेव्हा भांडं मोठ्यानं लागायला लागलं म्हणजे नवरा बायकोचे मोठ्यानं वाद व्हायला लागले की नवरा आपली टोटल अवकात आणि लायकी काढतो. आणि तो आपल्याला कुठल्या गोष्टीवर बोलतो माहिती आहे का? वैयक्तिक आपल्या नाही, आपल्या माहेरच्या. माहिती आहे तुझं खानदान किती चांगलं आहे, माहिती आहे तू कशा गुणाची आहेस, माहिती आहे की मला तुझ्या लग्नाच्या आधी तू किती दिवे लावलीस, माहिती आहे की तुझी बहीण काय करत होती, जी नको नको ती. अरे तुझ्या घराला कोणी विचारतं का? तुझ्या चुलते मालते तुला साधं विचारतात का? तुमचं कुटुंब असल्या गुणाचं होतं म्हणून तुझ्या चुलते मालते विचारत नसतील. मला सांगा, ही नवऱ्याला गोष्टी कुणी सांगितलेल्या असतात? आपण. पण जेव्हा आपलेच वाद लागतात नवऱ्याबरोबर तेव्हा टोपणे कोण मारतं? नवरा. मग खरंच सांगा, आपण मूर्ख आहेत का नाही? आपल्याला काही गरज असते का पहिल्या गोष्टी सांगायची किंवा आपल्या आईबापाच्या गोष्टी सांगायची? आपल्याला एवढं पण कळत नाही की अरे आपण तर आपल्या नवऱ्याला सगळं सांगतो, पण आपला नवरा कधी चुकून सुद्धा त्याच्या आईबापाविषयीच्या कुठल्या वाईट गोष्टी सांगत नाही किंवा चुकून सुद्धा त्याच्या आईबापाच्या लाईफमधलं काहीच सांगत नाही. मग आपण कशाला सांगायचं? शेवटी काय म्हणतात, नवरा उशाचा साप असतो, भरपूर बायकांनी हे अनुभवलं असेल की थोडं काही झालं की नवरा मग आपल्या माहेरचं काढतो, कारण नवऱ्याला माहिती असतो हो. बायका असं समोरासमोर भांडायला ना तर त्यांना किती बी बोला त्या तेवढ्या चिडत नाहीत, पण त्यांच्या आईवडिलांना किंवा माहेरच्या माणसाला बोललं की बायकांना खूप राग येतो, त्याच्यानं त्या चिडतात. म्हणून भरपूर नवरे तेच करतात, काही विषय असला की बरोबर माहेरच्या लोकांना टार्गेट करतात. तुझ्या माहेरचे माणसं असे आहेत, तुझ्या माहेरचे माणसं तसे आहेत, किंवा तुझ्या माहेरचे माणसं तुला साधं विचारत नाहीत, किंवा तुझ्या माहेरच्या कुटुंबात तुला चुलते मालते विचारतात का? आणि मग वाईट वाटून घ्यायची गरजच नाही, कारण अति शहाणपणा आपण केलेलं असतं ना, नवऱ्याचं प्रेम उतू चाललं म्हणून आपण कुत्र्यासारखं भुकून गेलेलो असतो. म्हणून म्हणले की खरंच बायका खूप मूर्ख असतात, म्हणजे खरंच आपण खूप मूर्ख असतो. आपण मनातल्या सगळ्या गोष्टी नवरा गोड बोललं की सांगून उठतो.